देशातील महागाई, शेतकऱ्यांच्या कापूस, कांदा यासह विविध समस्यांपासून मन वळवण्यासाठी हे सरकार भगवान श्रीरामांचा आधार घेत आहे. श्रीराम जसे तुमचे आहेत तसे आमचेही आहेत, मात्र आम्ही श्रीरामांच्या नावाचा कधी बाजार केला नाही आणि राजकारणही केलं नसून निवडणुकांसाठी भगवान श्रीरामांचा वापर केला जात असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी भाजपवर केलाय आणि हल्लाबोल केलाय. दरम्यान आमचं सरकार निवडून आणा, शेतकऱ्यांचं शंभर टक्के आम्ही कर्ज माफ करू असा विश्वास देखील एकनाथ खडसेंनी व्यक्त केलाय.
अरे सर्वात आधी तुम्ही बोललं पाहिजे श्रीरामावर, कारण मी कारसेवक होतो. पहिला तर अधिकार आहे भगवान श्रीरामचा श्रद्धा तुमची आहे तसे आमची नाही का? आमचा भगवान श्रीराम नाही का? पण आम्ही श्रीरामाच्या नावाचा बाजार केला नाही, राजकारण नाही केलं. आमच्या सरकारना शंभर टक्के तुमच्या शेतीचं कर्ज माफ केल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के.